ज्ञानेश्वरी अंजान यांच्या आई देखील आपल्यासोबत आहेत. नाव सांगा तुमचं.
माझं नाव सिंधुबाई श्रीधर अंजान. सोमवारी मी 14 तारखेला आंबेजोगाईला गेले होते 9 वाजता. देवाला जाते मी दर सोमवारीच. आणि त्याच्या माझ्या पाठीमागे माझ्या मुलीला त्यांनी सायंकाळी 6 वाजायच्या सुमारामध्ये मारलेलं आहे. एवढा
बरं, ही घटना घडली या ठिकाणी तुमची मुलगी ॲडव्होकेट ज्ञानेश्वरी अंजान यांना मारलेला आहे, तर काही पहिले जुने वगैरे वाद आहेत का तुमचे, जे सरपंच आणि जे तुमच्यामध्ये वाद झालेत किंवा पहिले जुन्या काही वादाचा मूळ आहे का याला?
जुन्या वादाचं मूळ असं आहे, तो मृत्युंजय जो आहे तो माझ्या मुलीवर वारंवार, माझ्या मुलाला पण त्यानं मारलं होतं मंदिरापाशी, मारुतीच्या मंदिरापाशी गाडी अडवून. आणि हे सरपंचाचे आहेत ते आम्ही मोजणीसाठी अर्ज दिला होता, तो अर्ज त्यांनी फेटाळला मोजू नका म्हणून. आता हे जुन्या दुश्मन्या म्हणलं तर काहीच नाहीत, पण माझ्या मुलीवर ज्यांनी काय मारहाण केली त्यांना पण मुली असतात, ते पण एका आईच्याच पोटी जन्म घेतात, त्यांना पण बहीण असते. मारताना एवढं निर्दयपणानं त्यांनी मारायला नाही पाहिजे होतं. माझी मुलगी काय आणि जगाची मुलगी काय हे माझं तत्व आहे. आणि माझ्या मुलांना मुलींना मी लोकांच्या अनेवात जाऊ नका असं सांगतच असते सतत. आणि त्यांनी लय टॉर्चर केलं. आमच्या समोर म्हणले काही गावातले लोक, तुमच्या मुलीला लय शिकवायचे तर अभ्यास करायला तुम्ही शेतात जाऊन बसवा. तर मी त्यांना म्हणलं, बाबा तुमच्या मुलींना पण शेतात बसविता का जाऊन तुम्ही, असं त्यांच्यासोबत भाषण झालं आमचं. मग एक वेळेस आमच्या घरी आले तर माझ्या नवऱ्याला मी म्हणलं, आपण माफी मागू म्हणलं, लेकरांना आपल्या जर फोन केला असेल तिकडे जाऊन हे करायला तर. मग ते बबन बाबुराव अंजाने तो तर त्याच्या तर बायकोला मी उलटं माझ्या लेकरापाशी ठेवली, तिनं मारायला होता दारू पिऊन तर. आणि परत त्यानं त्या वाचप्यामुळं माझ्या मुलीने इथं मी आणि ते मुलीनं ठेवून घेतली म्हणून त्याला वाचपा काढायचा म्हणून त्या बाबुराव अंजानच्या मुलानं मारलं माझ्या मुलीला. आता तो सतत दारू पिणारे लोक आहेत, हे जेवढे जी लोक आहेत ना दहशतवादी लोक आहेत, यांच्यापासून खूप धोका आहे. आणि माझी एवढीच सरकारला विनंती की माझ्या कुटुंबाला पालकमंत्र्यासहित सगळ्यांनी, जणी आम्हाला जन्मदाते आईवडील जरी नसले राहिले तरी हे पालकमंत्री आहेत ना, हे जेवढे सातत्यानं आमच्यावर नजर ठेवणारे आहेत, हे आमचे पालक समजून त्यांनी आमच्या लेकरांचे पालक व्हावे, माझे पालक व्हावे, माझ्या मालकांचे पालक होऊन आमचे संरक्षण आम्हाला एवढं द्यावं. आम्ही खूप संघर्षामधून आजपर्यंत वाचलेलो आहोत. त्याच्या पाठीमागं पण हल्ले झालेले आहेत आमच्या कुटुंबावर आणि माझ्या मुलीवर हल्ला झालेला तर मला बघवतच नाही आहे. पण तसंच मी देवाच्या साक्षीने मी आज त्याच्या ताकदीवरून बोलते की बाबा मला परमेश्वरा तू माझ्या लेकरांचा मायबाप हो. पण माझ्या मुलीवर जो अन्याय झाला तो अनेकांच्या मुलीवर अन्याय होऊ नये. महाराष्ट्रातील कन्या म्हणजे एक राज जिजाऊ माता म्हणतात, तिच्या पोटी जन्म घेतात आणि एवढा अन्याय आणि निर्दयाने मारतात. हे काय पुरुष नाही, ते यांना राक्षसाची उपमा द्यावी अशी माझी इच्छा आहे. आणि माझ्या मुलींना न्याय देण्यात यावा. माझ्या मुलीने काही गुन्हा केलेला नव्हता, माझ्या शेतात येऊन त्यांनी वार केला आहे आणि मारताना सुद्धा ते असे म्हटले त्यांनी, मिली तर मरू द्या, एक मिली तर काय होते, आपल्याला काय शिक्षा लागणार आहे, आपण तर दादाच आहेत सगळ्या जगाच्या, असं म्हणून म्हणून त्यांनी हे शब्द वापरून माझ्या मुलीला मारले. पण माझी मुलगी अशी होती, एकटी स्त्री होती, अबला होती, तिच्या सहाय्याला ते कोणी नव्हतं.
बरं, सध्या आता ज्ञानेश्वरी या ठिकाणी बीडला दवाखान्यात आहेत, कशी आहे तब्येत त्यांची?
तब्येत कशी आहे मी आणखीन पाहिलं नाही आहे, मी फोनवर पण बोलले नाही तिच्याशी. आंबेजोगाईला घेऊन गेलो तर आम्हाला तिथं डीनसोबत मी मग बोलणं झालं की सर आम्हाला पोलीसमार्फत आणलेलं आहे, खूप मारलेलं आहे. तर त्यांनी आधी आम्हाला वरच्या दवाखान्यात शिफ्ट करून घेतलं नाही, मग नंतर आम्ही इथं आलो, घेत नाही शिफ्ट करून मग आणि नंतर मग बीडला ॲडमिट केले. माझ्या लेकराच्या मणक्याला मार लागलेला आहे, तो धोक्यातच आहे. जगाला जरी ह्या गावाला वाटत असेल तरीही माझ्यासाठीही चांगलं नाही, त्यांच्यासाठी कोण बाईप देत असेल मला वेडी म्हणून तर मला काही हरकत नाही. तो किती शहाणा आहे बाईप देणारा, तो त्याच्या त्याच्या घरचा राहणार. माझ्यासाठी त्याचं मी वेडी असो, अगर दिवाणी असो, मी पागल असो, माझ्या लेकरांसाठी आई पागल जरी असली तरी तिचं प्रेम पागल नसतंय, हे लक्षात घ्यावा त्यांनी. मला खूप जास्त असं म्हणजे सहन होत नाही, मी दम धरून असे कंबर बांधून राहिले. माझ्या झाशीची राणीला ताराबाईला आज बीडमध्ये ॲडमिट केलेलं आहे, याची दक्षता माझ्या सरकारने घ्यावी एवढीच इच्छा आहे माझी, याच्या पुढे काही पण इच्छा नाही आहे.